नमस्कार मित्रांनो, शर्यतप्रेमी आणि बरेच काही या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये. तर कोण कोण आले आहे या मैदानामध्ये हे आपण पाहणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार दादा, कुठला बैल आहे?
सरदार.
सरदार आहे. पायरा कोणावर आहे?
पायरा शेटनीच केलंय नियोजन.
होय, गाव कोणतं? कसे गाव. नमस्कार मित्रांनो, सरदार सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, रायफल सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे, आपण पाहू शकता. रायफल 8181चा पायरा कळबीकरांच्या शंभू बरोबर आहे. मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी बकासूर असा मैदानामध्ये दाखल झालेला आहे, पाहू शकता आपण. आगळा वेगळा असा गावठी बैल मैदानात आलेला आहे. नमस्कार दादा, कोणता बैल आणलाय? बैल कोणता आणलाय?
हे शंभू आणि सरपंच.
शंभू आणि सरपंच. कोणाबरोबर नियोजन आहे पायरा?
शंभू आहे 81 81 रायफल आणि तो समीर भाई यांच्या माणिक बरोबर आहे सरपंच
हां, होय, जबरदस्त नियोजन आहे आज.
आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
लखन मैदानामध्ये दाखल झालेला आहे, आपण पाहू शकता लखन. नमस्कार दादा, लखनचा पायरा कोणासोबत आहे?
मथुर बरोबर आहे.
मथुर बरोबर आहे. नियोजन मस्त केलंय मग,
हो, चांगलं नियोजन आहे.
गाडी मस्त पळेल. किती वाजता निघाला होता?
2 दिवस झाले इकडे आलोय.
2 दिवस झाला आलाय का? होय, शुभेच्छा तुम्हाला. महान भारत केसरीचा मानकरी हरण्या तसेच पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हरण्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, पाहू शकता आपण महान भारत केसरी हरण्या.
नमस्कार.
आता हरण्याचा पायरा कोणासोबत आहे?
आज हरण्याचा पायरा मानगरचा वादळ.
कोणता?
मानगरचा वादळ.
मानकरचा वादळ. शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
निनामचा सुंदर मित्रांनो मैदानामध्ये दाखल झालेला आहे, पाहू शकता आपण निनामचा सुंदर. नमस्कार दादा, सुंदर नियोजन कोणासोबत आहे?
आज सुंदर बकासूर आहे.
बकासूर बरोबर. मोलशेठ बकासूर. शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्कार मित्रांनो, मानगरकरांचा वादळ मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज वादळचा पायरा आज महान भारत केसरी हरण्यासोबत आहे.
नमस्कार मित्रांनो, श्याम आष्टेकरांचा लकी सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. पाहू शकता आपण श्याम आष्टेकरांचा लकी. मित्रांनो, मांगडे तात्यांचा वजीर आणि सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बॉस पाहू शकता आपण, वजीर आणि सुंदर. ट्रिपल हिंद केसरी गर्णकीकरांचा राजा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आताच, पाहू शकता आपण.